नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण एक पीक विम्याविषयी अशी विशिष्ट माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, कृषीप्रधान यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. तर शेतकरी मित्रांनो, बघा, आता भाजप सरकारने काही वर्षापासून आपल्याला शेतकऱ्यांसाठी विमा भरण्यासाठी फक्त एक रुपया चार्जेस ठेवला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण विमा तर भरतो, पण आपल्याला नव्याण्णव टक्के शेतकऱ्यांना विमा भरल्याच्या नंतर पुढं काय प्रोसिजर आहे, ती कशी करायची आहे याची माहिती नसते. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, एकदम सोप्या आणि सरळ पद्धतीत. मित्रांनो, आपल्याला सर्वप्रथम आपला गुगल क्रोम ओपन करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला पीक विमा असं नाव टाप टाईप करायचं आहे. पीक विमा नाय नाव टाईप केल्याच्या नंतर आपल्याला समोर अशी ऑफ एक साईट दिसल, तिच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर समोर आपल्याला ऑफिशियल साईट दिसल. बघू शकता तुम्ही, तुमच्या समोर एक एक नंबरलाच ऑफिशियल साईट आहे, P M F B Y प्रधानमंत्री फसल विमा योजना. या साईटवर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर समोरच आपल्याला एक असा इंटरफेस ओपन होईल, जो डॅशबोर्ड. इथं आपण इथं बघा, दोन तीन ऑप्शन आपल्याला दिलेले आहेत. ज्या शेत ज्या शेतकऱ्यांकडे कोणी मुलगा वगैरे शिकलेला असेल तर त्यांनी त्यांच्यामार्फत करू शकता. हा बघा, पहिला ऑप्शन असा आहे आपल्याला फार्मर कॉर्नर. दोन नंबरचा ऑप्शन आहे इन्शुरन्स प्रीमियम कॅल्क्युलेटर आणि तीन नंबरचा ऑप्शन आहे आपल्याला रिपोर्ट क्रॉप लॉस, म्हणजे आपल्या पिकाचं नुकसान झालं असेल तर आपण यामधून रिपोर्ट करायचे आहे. रिपोर्ट करण्यासाठी आपल्याला आपल्या पीक विम्याची पावती, आधार नंबर माहिती असणं गरजेचं आहे. तीन नंबरचा आहे, आपण ज्यावेळेस रिपोर्ट करतो तर चार नंबरच्या ऑप्शनमध्ये आपल्याला आपला ॲप्लिकेशन स्टेटस, म्हणजे आपण रिपोर्ट केला आहे, नुकसान भरपाई नुकसानीची माहिती दर्ज केल्याच्या नंतर आपल्याला ॲप्लिकेशन आपण स्टेटस चेक करू शकतो की आपली नुकसान झालेली आपण तक्रार जी नोंदवली आहे त्याची माहिती आपली गव्हर्मेंटना बघितली असेल तरी तर आपल्याला ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये आपल्याला आपली माहिती मिळून जाते. आणि ज्या शेतकऱ्यांसाठी ज्या शेतकऱ्यांना असे व्यवस्थित एवढी कुटाणे करता न येणार, तर त्या शेतकऱ्यांनी एक सोपा आणि सरळ पर्याय आहे त्यांच्यासाठी. हे बघा, वरती आपल्याकडे एक नंबर आहे त्याचा, कृषी रक्षक पोर्टल हेल्पलाईन, बघू शकता तुम्ही नंबर.
वरतीच. या नंबरला कॉल करायचा आपल्याला चौदा चौवेचाळीस सात या नंबरवरती कॉल करून आपल्याला आपली पीक विम्याची पावती जरी माहीत नसेल नंबर, तरीही आपल्याला आपलं फक्त नाव सांगायचं आहे. नाव सांगितल्याच नंतर आपला आपल्याला आधार नंबर सांगायचा आहे. फक्त आधार कार्ड आपल्याला आपलं सोबत ठेवायचं आहे आणि आपल्या पिकाची तिथून आपण तक्रार नोंदवू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.